नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं का होतं याविषयी आपण चर्चा करतोय. अकराव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण या विषयावर चर्चा करणार आहोत, पण याआधी आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात, नंतर ओळखही करून घेऊयात. नमस्कार गुरुजी,
साईराम आदेश.
आपण विषयाला सुरुवात करणार आहोत, त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्यज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून इकडे नमूद करायची ती म्हणजे ही पदवी संपादित केलेले आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत आणि गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे. श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला गुरुजींना भेटायचंय खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्की संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्की संपर्क साधा. गुरुजींचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींची राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. गुरुजी, असं का होतं अकराव्या भागापर्यंत पोहोचलेलो आहोत. खूप छान प्रतिसाद खरं तर या पूर्ण सिरीजला मिळतोय. आज एक प्रत्येकाच्या मनातला खरं प्रश्न आहे की सगळ्या गोष्टी ज्या हव्या असतात त्या आपल्यासमोर असतात, पण त्या काही आपल्याला प्राप्त होत नाही, तसं अनेकदा होतं आणि बऱ्याचदा असं होतं की सगळं जुळून येतं पण तरी शेवटी निराशाच येते हाती. असं का होतं बरं मग, आणि मग काही उपाय आहेत?
ही समस्या आहे ना मॅडम, बघाल तर जवळजवळ सगळ्यांच्या म्हणजे नव्वद टक्के लोकांच्या जीवनामध्ये ही समस्या आहे की प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये कसं आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, प्रत्येकाला काही ना काही प्राप्त करून घ्यायचं असतं आणि निश्चितपणे त्या प्राप्तीच्या दृष्टिकोनातून तुम्ही मेहनतसुद्धा घेता. आता नॉर्मली आपल्याला आहे की आपल्याला समजा उद्या मुंबईला जायचं आहे तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला रेल्वे स्टेशनवर जाणं मस्ट आहे. ज्या तुम्ही रेल्वे स्टेशनवर जाल त्याच वेळेला तुम्हाला लोकल समोर भेटेल.
आणि मग त्याप्रमाणे तुम्ही मुंबई रेल्वे स्टेशनवर गेले किंवा तुमच्या रेल्वे स्टेशनवर गेले आणि तुम्ही लोकल पकडायला गेले आणि त्याच्यानंतर ती गाडी सुटली, त्यावेळेला तुम्ही असंच म्हणाल की अरे मी एवढ्या वेळेत आलेलो होतो पण तो शेवटी काय माझ्यासमोर गाडी असून पण मला मिळाली नाही, मी तिथे पोचलो आहे आणि ती निघून गेली. म्हणजे आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याला प्राप्त करायच्या असतात निर्विवाद त्याकरता कर्म आपण करत असतो आणि निर्विवाद कर्म करत असताना त्या गोष्टी आपल्यासमोर येतात सुद्धा, आपण त्या समोरासमोर म्हणजे बघतो सुद्धा, त्या हाताळतो सुद्धा आणि नंतर असं होतं की आपल्या पदरामध्ये निराशा येते, ते आपल्याला प्राप्त होत नाहीत. म्हणजे एखादी गोष्ट समोर दिसते पण ती आयुष्यामध्ये मिळत नाही. मग असं का होतं? ही मोठी समस्या प्रत्येकाच्या मनामध्ये असते आणि याचं उत्तर आपल्याला मिळणं खूप गरजेचं आहे. आता astrology कसं आहे की astrology ना तीन ग्रहांच्या बाबतीमध्ये खूप स्पेसिफिकेशन लिहिलं जातं किंवा खूप स्पेसिफिक त्याच्यामध्ये महत्त्व आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रह येतो तो म्हणजे गुरुग्रह, ज्याला आपण बृहस्पती म्हणतो. दुसरा आहे तो रविग्रह आणि तिसरा आहे ते चंद्रग्रह. म्हणजे कायम प्रत्येक वेळेला ज्यावेळेला एखाद्या ठिकाणी मुहूर्त तुम्ही बघायला जाता त्यावेळेला ज्योतिष आवर्जून तुम्हाला सांगतात की नाही नाही तुम्हाला चंद्रबळ नाही आहे. त्याच्यानंतर एखाद्या वेळेला म्हणतात की रविबळ नाही आहे, त्यामुळे थोडासा उशीर होतो आहे. किंवा मग त्यावेळेला म्हणतात की नाही तुम्ही या गोष्टीच्या भानगडीत पडू नका, हे तुमच्या नशिबातच नाही का, तर तुम्हाला गुरुबळ नाही आहे. मग चंद्रबळ, गुरुबळ, रविबळ हे तिन्ही बळ जे आहेत हे आपल्या कुंडलीमध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. आता यांचं कार्य असं असतं की चंद्रबळ, चंद्रबळ तुम्हाला असेल तर काय होईल की तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल किंवा ज्या गोष्टीकरता तुम्ही प्रयत्न करताय ती वस्तू किंवा ती परिस्थिती चंद्रबळ असेल तर तुमच्या समोर शंभर टक्के येईल. म्हणजे याच्या व्यतिरिक्त बरोबर समोर आणण्याचं काम हे चंद्रबळाचं आहे की तुमच्या समोर ती गोष्ट येते याचा अर्थ शंभर टक्के तुम्हाला चंद्रबळ आहे. मग त्याच्यानंतर दुसरं कार्य येतं की ते म्हणजे गुरुबळाचं, की तुम्हाला गुरुबळ असायला पाहिजे. जर गुरुबळ असेल तर ती समोर आलेली वस्तू शंभर टक्के तुम्हाला प्राप्त होईल. आणि त्याहून महत्त्वाची क्रिया याच्यामध्ये कुणाची असेल तर रविबळाची आहे की ते समोर आल्यानंतर ते प्राप्तही होण्याकरता तुम्हाला अपेक्षित वेळेमध्ये प्राप्त व्हायला पाहिजे. म्हणजे माझ्या आवडीच्या मुलीबरोबर मला लग्न करायचं आहे पण ती मला माझ्या लग्नाच्या विसाव्या बावीसाव्या वर्षी हो म्हणायला पाहिजे. ती जर मला पुढे जाऊन वयाच्या चाळीसाव्या वर्षी हो म्हणणार असेल तर माझंही म्हणजे की विवाह वैवाहिक जीवन सुखी होणार नाही. म्हणजे एखादी गोष्ट समोर परिस्थिती अवेलेबल असणं आणि अवेलेबल असल्यानंतर वेळेमध्ये ती प्राप्त होणं आणि त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्राप्त होऊन झाल्यानंतर त्याचा उपभोग घेता येणं, या तिन्ही गोष्टी ज्या आहेत या तिन्ही पूर्णपणे चंद्रबळ, गुरुबळ आणि कुंडलीमधलं तुमचं जे काही रविबळ आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आता या तिन्ही गोष्टी जर तुम्हाला अजून सोप्या करून सांगायच्या आल्या तर आमच्या प्रफुलचं आम्ही तुम्हाला उदाहरण देऊ. म्हणजे आमच्याकडे प्रफुल म्हणून एक क्लायंट आहेत, त्या माणसाने सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये जे मी मनामध्ये विचार केला त्या सगळ्या परिस्थिती माझ्यासमोर आल्या, पण प्रत्येक वेळेला जसं आपण कबड्डीचा खेळ असतो की आपण त्या ठिकाणी सर्व्हिस करायला जातो तसं प्रत्येक ठिकाणी मी फक्त समोर सर्व्हिस करायला गेलो आणि त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघाल तर मी आऊट झालो. म्हणजे माझ्या मनासारखी एकही गोष्ट झाली नाही, परंतु तेवढंच सत्य आहे की ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये होत्या त्या माझ्यासमोर आल्या. तर प्रफुल्लला विचारलं असं का म्हणतोस तू, नक्की तुला काय म्हणायचं आहे? तो म्हणतो बघा गुरुजी मला डॉक्टर व्हायचं होतं, मला मेडिकलला ॲडमिशनही मिळालेली होती. तो कालावधी ज्यावेळेला प्रफुल्ल होत होता तो कालावधी साधारण म्हणजे की जरा तुम्ही ऐंशी ब्याऐंशीचा असेल, त्यावेळेला काही सी ई टी नीट वगैरे हे नव्हतं, तुम्हाला डायरेक्टली तुमच्या मेरिट बेसिसवरती ॲडमिशन मिळायचं आणि त्याला नो डाऊट बारावीला चांगले मार्क होते, परंतु चांगले मार्क असताना सुद्धा त्याला ॲडमिशन त्यावेळेला भेटली कराडला.
तर कराडला ॲडमिशन भेटल्यानंतर याचे घरचे म्हणले नाही नाही एवढं लांब आम्ही तुला पाठवणार नाही शिकायला, म्हणून केवळ त्याचं मेडिकल राहिलं. आणि मग जवळ आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे म्हणून त्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. इंजिनिअरिंगला ॲडमिशन झाली. ॲडमिशन झाल्याच्यानंतर पुढे तो इंजिनियरही झाला. इंजिनियर झाल्याच्यानंतर म्हणजे की आता वर्किंग एक्सपिरियन्स करता जॉब बघायला पाहिजे. मग जॉब बघायचा होता तेवढ्यामध्ये प्रफुल्लचे वडील ऑफ झाले. वडील ऑफ झाल्याच्यानंतर त्याच्यावर घरची सगळी जबाबदारी पडली. आणि त्यावेळेला प्रफुल्लची इच्छा होती की आपण फॉरेनला जावं, फॉरेनला जाऊन आपण काही ना काही ह्याच्यामध्ये मास्टर्स वगैरे करावं किंवा वरतर त्याच्यामध्ये एज्युकेशन घ्यावं आणि मग जॉब करावं. परंतु तसं न होता त्याला मुंबईमध्ये नोकरी इमिजिएट पत्करावी लागली, का तर घरची सगळी सगळी जबाबदारी त्याच्यावर होती आणि त्याला आता घर सोडून लांब जायचं नव्हतं. तो म्हणला इथपर्यंत पण ठीक आहे, पण याच्या व्यतिरिक्त ज्या ब्लॉकमध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो, म्हणजे जिथे मी राहायचो तिथे मला घर अपेक्षित होतं की मला तिथे हे ज्यावेळेला ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होईल तर मी घर घेईन म्हणजे. परंतु रिडेव्हलपमेंटच्या वेळेला त्यांना डायरेक्ट ऑफर दिली आणि त्याच्या आईने सांगितलं की नाही इथे नाही राहायचं आपल्याला, आपण पैसे घेऊन दुसरीकडे ब्लॉक घेऊ. तर तिथे ब्लॉक घ्यायचा असताना तो म्हणला की जाऊ दे आपण ह्या पैशातून आपण दुसरीकडे घेऊ, पण इथे एक ब्लॉक घेऊच म्हणून म्हणून तिथे त्या ठिकाणी त्यांनी ऑफरसुद्धा दिली की आम्हाला इथे ब्लॉक द्या, जो तुमचा रेग्युलर पेमेंट असेल ते पेमेंट आम्ही देतो, पण मला फ्लॅट द्या. परंतु त्या बिल्डरने तिथे त्याला फ्लॅट नाही दिला. मग तो म्हणला जिथे मला मनासारखं घर हवं होतं, जसंही घर हवं होतं, पण ज्या एरियात हवं होतं मला ते सुद्धा मिळालं नाही. याच्या व्यतिरिक्त प्रफुल्लनी सांगितलं की माझं अफेअर होतं त्या मुलीच्या ह्याच्यामध्ये, ती डॉक्टर करत होती आणि म्हणजे की ती वैद्यकीय एज्युकेशन घेत होती, मी डॉक्टरला जाणार होतो, परंतु मला पॉसिबल झालं नाही मेडिकल एज्युकेशन का तर या सगळ्या घरच्या पद्धतीमुळे. ती डॉक्टर असतानासुद्धा तिचं माझ्यावरती प्रेम होतं. ती डॉक्टर होऊन परत आल्याच्या नंतरसुद्धा आमच्या दोघांचे तसेच संबंध होते, परंतु तिच्या घरच्यांनी केवळ विरोध केला आणि ती म्हणली मी आईवडिलांच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, म्हणून माझ्या मनासारखं माझं लग्न पण नाही झालं. म्हणजे प्रफुल्ल म्हणलं की माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही माझ्यासमोर आली, परंतु ती मला प्राप्त झाली नाही. आता कृपया तुम्ही मला याचं कारण सांगा. मग त्यावेळेला मी प्रफुल्लला सांगितलं की बघ तुझ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुझ्या मनामध्ये जी होती ती तुला समोर आली, परंतु तुला प्राप्त झाली नाही. तुझ्याकडे गुरुबळ नाही आहे की गुरुबळामुळे ती प्राप्त झाली नाही. आणि सेकंड थिंगमध्ये म्हणजे की तुझ्या ह्याच्यामध्ये रविबळसुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये आहे की त्या गोष्टीमुळे काही गोष्टी की तुझं एज्युकेशन आणलं नाही, परंतु तुला जे एज्युकेशन पाहिजे होतं ते घेता आलं नाही, का तर तुझं रविबळ पण कमी आहे. आणि मग त्याच्यावरती उपाय म्हणून त्याला सांगितलं की आपण ह्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये जो उपाय येतो त्याच्यामध्ये नवग्रहांचा पूर्णपणे याग येतो, तसा नवग्रह याग आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे समर्पित करू. आणि मग नवग्रह याग आम्ही त्याच्यामध्ये केला. आणि त्याच्यानंतर दुसरं त्याच्या व्यतिरिक्त एक वरुण पूजन म्हणून येतं, तसं वरुण पूजनची आम्ही पूजा केली आणि त्या दोन्ही गोष्टींचा प्रफुल्ल खूप फायदा झाला. म्हणजे की त्याच्यानंतर त्याला सर्व्हिसमध्ये जे काही प्रमोशन्स किंवा त्याला जे काही त्याच्यामध्ये चेंजेस हवे होते ते चेंजेस त्याला मिळाले आणि ते त्याच्या मनासारखे मिळाले की आता ॲटलिस्ट तो एवढं तरी म्हणतो की जे काही आता ह्याच्यापुढे घडतंय ते माझ्या मनासारखं घडतंय. आपल्याही मनामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या समोर येतात परंतु ते आपल्याला प्राप्त होत नाही आहेत. प्रत्येक गोष्टीकरता निर्विवाद जे कर्म आहे ते कर्म तुम्ही करताय, पण ते कर्म करत असताना कुठेतरी तुमचं रविबळ कमी पडतंय, त्यामुळे त्या गोष्टी वेळेत तुम्हाला मिळत नाही आहेत. तुम्हाला ते अवेलेबलही होतात परंतु वेळ गेल्यावरती होतं. जर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर निश्चितपणे astrology मध्ये या, तुमचं रविबळ कमी आहे, गुरुबळ कमी आहे, या दोन्ही गोष्टीमध्ये नक्कीच जाणकारी करून घ्या आणि त्याच्यामध्ये माहिती करून त्याच्यावर योग्य ते उपाय करा. शंभर टक्के तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी असतील त्या तुमच्यासमोर असतीलच, ह्या व्यतिरिक्त त्या तुमच्या आयुष्यामध्ये पण तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होतील.
नक्कीच. आता आयुष्यात कुठली गोष्ट प्राप्त कशी करायची हे तर तुम्ही सांगितलं. बऱ्याचदा असं होतं आयुष्यात सगळं काही मिळतं बरं का, आणि म्हणजे आता सगळे काही मिळालंय, जगण्याची फार इच्छा नाहीये, अंथरुणात खेळून राहिलेलं आहे, तरी सुद्धा मरण काही येत नाही, असं अनेकदा होतं. असं नेमकं का होतं हे थोडंसं मला तुमच्याकडनं जरा जाणून घ्यायचं, मग याच्यावर काही उपाय पण आहेत का?
पण बहुतांशी बाबतीमध्ये असं होतं म्हणजे की कंटाळा कंटाळा कसला म्हणजे जगायचा सुद्धा लोकांना कंटाळा येतो. म्हणजे कुणाच्या परिस्थितीमध्ये इतकी ऑपोजिट परिस्थिती असते की त्या ऑपोजिट परिस्थितीमध्ये माणसाला असं वाटतं की आपलं आयुष्य बिलकुल नको, म्हणजे की आपलं आयुष्य इथे संपलं तर चालेल, ते बरं होईल म्हणजे. आणि एखादी व्यक्ती अशी आहे की त्याचा आयुष्यामध्ये सगळा उपभोग घेऊन झाला, म्हणजे की खरोखरी आता त्याला जीवन कंटाळवाणं वाटतं, की त्याला वाटतं की अरे अजिबात जगायला नको, म्हणजे बस उद्या काय आत्ता जरी मला यम घेऊन गेला तरी मला काही प्रॉब्लेम नाही. पण अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांना मरण येत नाही. याच्या व्यतिरिक्त काही लोक असे आहेत की जे अंथरुणामध्ये खेळून आहेत, म्हणजे बेडसोर त्यांना झालेले आहेत की बेडसोर होऊन सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे एवढे हाल झालेत की ते क्षणाक्षणाला मृत्यू मागतायत, परंतु त्यांना मृत्यूची प्राप्ती होत नाही, त्यांना मृत्यू होत नाही. मग असं का होतं म्हणजे की अशा परिस्थितीमध्ये की माणूस जगलेला असताना किंवा प्रत्येकाला हवं असतं की आयुष्य आपल्याला आणखीन असावं, माणूस त्या गोष्टीला का कंटाळतो किंवा त्याच्या मनामध्ये अशी काय इच्छा निर्माण होते की आता माझं आयुष्य संपलं तरी चालेल. आणि खरोखरी काही वेळेला असं वाटतं की त्याची सुटका झाली तर बरी, परंतु त्याची सुटका होत नाही, त्यावेळेला तो तिष्ठत राहतो. मग नक्की असं का होत असेल म्हणजे याबाबत आपल्याही मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. तर याची दोन कारणं astrology सांगते. एक तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की त्यांच्या पाठीमागे कर्मदोष तर असतातच, परंतु याच्या व्यतिरिक्त जर आपण शांतपणे विचार केला तर दुसऱ्या दोन गोष्टी असतात की आपण जे जगतो ना ते जीवन असतं, की जे आपण जगतोय तर हे आपलं जीवन आहे, आणि याच्या व्यतिरिक्त आपण म्हणजे की जे संपत नाही ना ते आयुष्य असतं, की आता संपत नाही आहे तर ते आयुष्य आहे की ते जगण्यामध्ये कुठलंही नसतं. पण अशा लोकांचे भोग पूर्णपणे राहिलेले असतात. म्हणजे अशा वेळेला ज्यावेळेला astrology लोकं विचारायला येतात की अहो बघा ना माझी आजी एवढी अंथरुणाला खेळून आहे, ती यांना आता अन्न पाणी सगळं सोडलंय तरी पण तिचा जीव जात नाही, तर काय याच्यावर उपाय करायचा? किंवा एखादा माणूस आहे त्याला खूप यातना होत आहे, तो तो पूर्णपणे शुद्धीवर पण येत नाही, कोमामध्ये आता जवळजवळ दोन महिने झाले, काय करायचं म्हणून खरोखरी त्याची पुढे गती आहे का, किंवा तो खरोखरी सुधारणार आहे का, किंवा काय त्याच्यावरती, किंवा त्याला मृत्यू प्राप्त होण्याकरता काय उपाय करू शकतो का आम्ही, अशा प्रकारची याचना लोकं करतात आणि त्यावेळेला शंभर टक्के त्याच्यावरती उपाय आहेत. म्हणजे खरोखरी अशी परिस्थिती समोरचा माणूस जर त्याच्या आयुष्याला कंटाळला असेल तर तो व्यक्ती स्वतः किंवा मग त्याच्या पिढीमधलं म्हणजे त्याचा मुलगा किंवा त्याची मुलगी हे हा उपाय करू शकतात. त्याच्यात सोपा उपाय असा येतो म्हणजे की ज्यावेळेला असा एखादा माणूस अंथरुणाला खेळू नये की त्याची सुटका होत नाही आणि खरोखरी त्याला जगण्याची आता इच्छा नाही आहे म्हणजे, किंवा आपल्याला असं वाटतं की त्याचे आता हाल होऊ नयेत, त्याच्या वेळेला अगदी अकरा बाराच्या सुमारासमध्ये म्हणजे साडे अकरा वाजता किंवा बारा वाजता शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आणि दही भात जे असतो आपला तो दही भात त्या ठिकाणी शंकराच्या पिंडीवरती ठेवायचा, पानावरती एखाद्या, आणि त्या ठिकाणी विनंती करायची की बाबा असं असं हे आहे आणि मी त्याचा मुलगा आहे, त्याचा स्वगोत्री आहे, मी त्याच गोत्राचा मी आहे आणि मला याच्यामधनं त्यांची सुटका होऊ दे, अशी विनंती करायची, तर त्याचा फरक निश्चितपणे पडतो.
हम्म हम्म
याच्यामध्ये महामृत्युंजयाचा मोठा पार्ट आहे की तुम्ही महामृत्युंजय याग त्यावेळेला करू शकता की त्याच्यामुळे सुद्धा पूर्णपणे समोरच्या माणसाला गती प्राप्त होते.
बरोबर,
नाही तर महामृत्युंजयाची जी संख्या आहे एकतीस हजार जपसंख्या जर पूर्ण केली तर त्याच्यामध्ये निश्चितपणे माणसाला गतीची प्राप्ती होते.
अगदी.
याच्यामध्ये संकल्प सोडताना एक तर शक्ती दे नाही तर मुक्ती दे अशा प्रकारचा संकल्प सोडला जातो की आपण मुक्ती म्हणजे मरण मागू शकत नाही, तर आपण एक तर शक्ती दे की तो एक तर व्यवस्थित बरा होऊ दे नाहीतर मग तसं होणं शक्य नसेल तर त्याला मुक्ती द्या, अशा प्रकारचा संकल्प सोडून त्याच्यामधनं पूर्णपणे त्या माणसाची सोडवणूक करता येते.
हम्म हम्म बरोबर. अगदी खूप छान मार्गदर्शन केलं. अशा विविध मुद्द्यांवर आणखीन चर्चा करायची वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं याविषयी आपण जाणून घेतोय. पुढच्या प्रश्नाकडे खरं तर गुरुजी मला वळायचं. बऱ्याचदा काय होतं की सगळं काही उत्तम चालू असतं, मात्र तरी आरोग्याच्या समस्या या मात्र राहतात. म्हणजे हॉस्पिटल काही ना काही कारणाने हे सुरूच होतं. असं का बरं नेमकं होतं? मग काही उपाय पण आहे का?
समस्यांच्या बाबतीत बघितलं ना मॅडम तर हे आवर्जून होतं. म्हणजे खूप साऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये असं होतं की त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही त्यांना प्राप्त करायचं असतं ते प्राप्त करण्याकरता ते खूप मेहनत करत असतात, ते त्यांना प्राप्तही होतं आणि प्राप्त झाल्याच्यानंतर असं होतं की त्यांच्या आयुष्यामधल्या आजारपणाने ते व्याकुळ होतात. म्हणजे आजारपण हे प्रत्येकाच्या वाट्याला येणं की शरीर आहे तर शरीराच्या हिशोबाने काही ना काही आजारपण येणार किंवा रोग येणार, ह्या गोष्टी ठीक आहेत म्हणजे की आपण विचार करणं. परंतु याच्या व्यतिरिक्त बघितलं तर एखाद्या व्यक्तीला कॅन्सरसारखा आजार होतो, एखाद्या व्यक्तीला म्हणजे की मेजर प्रॉब्लेममध्ये म्हणजे टी बीसारखा आजार होतो आणि मग या याच्यामध्ये म्हणजे की तो पूर्णपणे व्यतीत होऊन जातो किंवा त्याचं आयुष्य तिथे पूर्णपणे म्हणजे की रेंगाळून जातं. तर मग असं होतं की एखादा माणूस व्यसनी असेल की तो सिगरेट तंबाखू खातो आणि मग त्याला कॅन्सर झाला तर गोष्ट वेगळी आहे, परंतु सिगरेट तंबाखू जो कंटिन्यू खातोय त्याला काही हे नाही आहे, म्हणजे की त्याला काही कॅन्सर वगैरे होत नाही आहे. आणि एखादा माणूस निर्व्यसनी आहे आणि निर्व्यसनी असताना त्याला कॅन्सर होतो, त्यावेळेला मग तुम्हाला निश्चितपणे ही गोष्ट मान्य करायला पाहिजे की त्याच्या बाबतीत काही ना काही वेगळी कर्मगती आहे की ज्या कर्मगतीमुळे त्याला पूर्णपणे अशा प्रकारचा त्रास झाला आहे किंवा अशा प्रकारचा त्याला पूर्णपणे व्याप होतोय. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या ह्याच्यामध्ये जे आजारपण चालू होतं ते आजारपणच त्याची पाठलाग सोडत नाही. किंवा काही काही वेळेला एखाद्या कुटुंबामध्ये असं असतं की कुटुंबामध्ये कंटिन्यू आजारपण, ऑपरेशन, हॉस्पिटलायझेशन हे सगळं चालूच असतं म्हणजे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर अक्षरशः दहा ते बारा वर्ष त्या लोकांचे असे जातात की हॉस्पिटलमध्ये गेलेत. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की हो त्याच्याने बाकी काही नुकसान होणार आहे, मेडिक्लेम आम्ही काढून ठेवला असेल तर बाहेरच्या बाहेर पार पडेल, परंतु मेडिक्लेम हा तुम्हाला फक्त बिल देऊ शकतो, पण त्यावेळेला तुमच्या भावना किंवा त्या माणसांना होणारा शारीरिक त्रास आणि त्याच्याबरोबर हॉस्पिटलला थांबणारी माणसं, घरी तो आल्यानंतर त्याच्या सेवेमध्ये असणारी माणसं, हे बघितलं तर एक माणूस आजारी असेल तर निर्विवाद अख्खं घरच आजारी पडतं. तर मग ही समस्या का निर्माण होते? आणि मग या समस्येमध्ये ज्यावेळेला असं होतं की एखादा क्लायंट येतो आणि त्यावेळेला तो क्लायंट म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये नुसतं हॉस्पिटलायझेशन चालू आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये नुसतं पूर्णपणे दवाखानाच चालू आहे, प्रत्येक वेळेला माझं काही ना काही ऑपरेशन होतं. म्हणजे अशी एक केस आम्ही बघितलेली की ज्या माणसाची आत्तापर्यंत त्याच्या घरामध्ये बत्तीस ऑपरेशन झाली, म्हणजे की चार वर्षामध्ये जर त्यांचं धरलं तर बत्तीस ऑपरेशन त्यांच्या घरामध्ये झाली. मग एवढं मोठं काय प्रॉब्लेम असेल म्हणून आम्ही त्यावेळेला त्यांचं सूक्ष्म रिडिंग केलं आणि सूक्ष्म रिडिंग केलं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या ह्याच्यामध्ये पाठीमागच्या जन्मामध्ये त्यांचा जो व्यवसाय होता तो प्राणीमात्रांवरती पूर्णपणे डिपेंड व्यवसाय होता. म्हणजे जसं आता शेतकरी असेल तर त्याच्या शेतीमधला बैल हा सर्वात महत्त्वाचा प्राणी आहे, म्हणजे की बैलांशिवाय तो शेती करत नाही. किंवा एखादा माणूस आहे की ज्याचा दुधाचा धंदा आहे तर त्याच्याकडे असलेल्या गाई म्हशी आहेत, ते गाई म्हशी आहेत त्याचा मेन पार्ट आहे म्हणजे.
तर त्या प्राण्यांचा जीवावर आपण ज्यावेळेला व्यवसाय करतोय किंवा त्या प्राण्यांच्या जीवावर ज्यावेळेला आपण पोट भरतोय तर शेतकरी बघा म्हणजे की बैलाची तेवढी निगासुद्धा राखतो, म्हणजे आल्यानंतर त्याचे गरम पाण्याने पाय धुण्यापासून किंवा पाय शेकवण्यापर्यंत शेतकरी सगळं करतात. म्हणजे तर त्याप्रमाणे प्राण्यांची सेवा केली असेल तर त्याचं पुण्य तुम्हाला लाभतं. परंतु असं असेल की त्या प्राण्यांची सेवा केली नसेल, उलटं तुम्ही त्यांच्या वेळच्या वेळी त्यांना खायला दिलं नसेल, वेळच्या वेळेला त्यांना त्रास दिला नसेल किंवा त्यांच्या ज्या भावना असतात म्हणजे की लैंगिक त्यांचं पूर्णपणे हे केलं जातं की समालोचन केलं जातं की आता त्यांची म्हणजे की पुढे पैदास होऊ नये वगैरे, या व्यतिरिक्त म्हणजे नसबंदी वगैरे या स्वरूपामध्ये कार्य त्यांच्या बाबतीमध्ये केलं जातं. तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे त्यांच्या भावनांशी खेळायचा. आणि अशा वेळेला केवळ तुम्ही त्यांचे मालक आहात, ते बोलू शकत नाही म्हणून तुम्ही त्यांच्यावरती अत्याचार करत जाता, त्यावेळेला त्याचे सगळे जे दोष आहेत ते सगळे दोष तुमच्या कर्मदोषामध्ये येतात. आणि हे कर्मदोष ज्यावेळेला तुम्हाला लागतात त्यावेळेला पुढच्या जन्मामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त झालेल्या असतात, परंतु प्राप्त होत असताना सुद्धा त्याच्यामध्ये पूर्णपणे आजारपण, याच्या व्यतिरिक्त हॉस्पिटलायझेशन याच्यामध्ये पूर्णपणे तुम्ही बिझी होऊन जाता. तुमची कमाई भरपूर असते परंतु ती कमाई उपभोगण्याकरता तुमच्याकडे खरोखरी वेळ नसतो किंवा तुमची मानसिकता नसते. तर तुमच्याही बाबतीत जर असं होत असेल की घरामध्ये कंटिन्यू तुमच्या हॉस्पिटलायझेशन राहत असेल, आरोग्याच्या समस्या राहत असतील, तुम्ही स्वतः कंटिन्यू बरे राहत नसाल, तुम्हाला काही ना काही व्याधी होत असेल, तर निश्चितपणे वैद्यकीय शास्त्र हे तर श्रेष्ठ आहेच की तुम्ही त्याप्रमाणे त्या सगळ्या गोष्टी करा. पण याच्या व्यतिरिक्त जर वारंवार आपल्या बाबतीत का घडतंय हे एकदा तुम्ही जाणून घ्या. कदाचित वास्तुदोषसुद्धा याच्या मागे असू शकतो, नाहीतर तुमचा कर्मदोष निश्चितपणे याच्यावरती असू शकतो. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आल्यानंतर शंभर टक्के याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन होऊ शकतं की तुम्हाला नक्की वास्तुदोष आहे का तुमचा कर्मदोष आहे, मग त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती पूर्णपणे मार्गदर्शन करू शकतो. जे मार्गदर्शन करून झाल्यावर त्याच्यावर सुचवलेले उपाय जर तुम्ही केलेत श्रद्धेने तर शंभर टक्के याच्यामधून तुमची सुटका होऊ शकते, तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. याच्या व्यतिरिक्त वारंवार हॉस्पिटलायझेशन तुमचं पूर्णपणे थांबू शकतं.
पण असं पण होतं गुरुजी बऱ्याचदा आयुष्यात की सगळं काही मिळतं आपल्याला आयुष्यात, पण सुख काही मिळत नाही. पण सुख म्हणजे नेमकं काय असतं मग, ह्याचं काही काय म्हणतात थांगपत्ताच लागत नाही. तर यावर नेमकं काय उपाय आणि असं का बरं होतं?
मॅडम, astrology इतकं गहन शास्त्र आहे ना, म्हणजे की या शास्त्राने ज्यावेळेला लिहिलं गेलं किंवा ज्यावेळेला त्यांनी विचार केला याबाबतचा, त्यावेळेला सगळ्या गोष्टींचं याच्यामध्ये क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. म्हणजे आणि खरोखरी सुखाची जर व्याख्या बघितली तर सुख म्हणजे नक्की काय असतं हा मोठा प्रश्न पडेल. कारण आपण प्रत्येक जर शब्द धरला तर त्या शब्दामागे सौख्य लागलेलं असतं. म्हणजे गृह म्हटलं तर गृह सौख्य, त्याच्यानंतर विवाह म्हटलं तर वैवाहिक सौख्य, तर या सगळ्या गोष्टीमध्ये सौख्य येतं. आता घर मिळतं पण त्या घरापासून सुख मिळतंच असं नाही, विवाह होतो पण त्या विवाहामधून सुख मिळतंच असं नाही, संतती असते, संतती सुख आहे पण संततीपासून सौख्य मिळतंच असं नाही. म्हणजे वाहन आहे, वाहन सौख्य आहे परंतु त्या वाहनापासून सौख्य मिळतंच असं नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जसं ती परिस्थिती किंवा जसं ते सुख आहे त्या सुखाच्या पाठीमागे शंभर टक्के काही ना काही विवंचनासुद्धा तुमच्या पाठीमागे असू शकतात. मग नक्की सुख म्हणजे काय असतं हा गहन प्रश्न पडतो. तर astrology बाबतीमधनं ज्यावेळेला एक ॲस्ट्रॉलॉजर म्हणून तुम्हाला जर याचं उत्तर द्यायचं आलं किंवा astrology ग्रंथांमध्ये याच्याबद्दल काय लिहिलं आहे, तर astrology असं सांगतं की सुख या शब्दाची व्याख्या करण्याच्या अगोदर किंवा सुख हे उपभोगण्याच्या अगोदर तुम्हाला समाधान हा शब्द शिकायला पाहिजे. आयुष्यामध्ये तुमचं समाधान असायला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये जर समाधान असेल, तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही समाधान प्राप्त करून घेतलं तर तुम्हाला सुख कळू शकतं आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख असू शकतं. तर समाधानाची प्राप्ती व्हायला पाहिजे. समाधान ज्यावेळेला तुम्हाला माहिती पडेल, समाधान ज्यावेळेला तुम्ही शिकाल त्याच्या वेळेला तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. astrology मध्ये कधीही तुम्ही कुठल्याही आध्यात्मिक गुरूंकडे गेले तर ते तुम्हाला एकच आशीर्वाद देतात की सदैव खुश राहा, म्हणजे सदैव प्रसन्न राहा, सदा खुश रहिये, हा संबंध आशीर्वाद असतो. का तर कायम म्हणजे की सुखामध्ये राहा, कायम प्रसन्नामध्ये राहा, म्हणजे सांगण्याचा उद्देश असतो की कायम समाधानी राहा. ज्यावेळेला तुम्ही समाधानी राहाल त्याच वेळेला तुम्ही सुखी राहाल, त्याच वेळेला तुम्ही प्रसन्न राहाल.
हम्म.
आणि astrology मध्ये याच्यावर उपायसुद्धा सांगितला आहे. उपाय सुखाकरता सांगितलेला नाही, उपाय म्हणजे की समाधानाकरता सांगितला आहे.
बरोबर. हम्म हम्म.
आणि अतिशय सोपा कृष्णाचा मंत्र आहे, म्हणजे की कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय प्रणते.
बरोबर.
तर तो जो आहे श्लोक, त्या श्लोकाचा पूर्णपणे म्हणजे की अर्थ आणि त्या श्लोकाचा पूर्णपणे उपयोग हा सुखाकरताच आहे म्हणजे. आणि निश्चितपणे ह्या श्लोकाचा किंवा याचा वारंवार या मंत्राचं उच्चारण करून शंभर टक्के तुमच्या याच्यामध्ये पूर्णपणे सुखाची प्राप्ती होऊ शकते.
हम्म. अगदी.
तुम्ही पूर्णपणे समाधानी होऊ शकता आणि जेव्हा तुम्ही समाधानी व्हाल त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे सुखाची प्राप्ती होईल.
हम्म हम्म. बरोबर. हा हा. अगदी निश्चित. खरंच खूप छान मार्गदर्शन केलं. इथे आलात, मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर बाराशे कलिंगमध्ये वेळ तीच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.